ही आहे मऊ लुसलुशीत अशी लापशी, जी बनवायला एकदम सोपी आहे आणि आज मी 10 मिनिटात कुकरमध्ये कशी बनते ते तुम्हाला दाखवणार आहे. नमस्कार मंडळी, आज आपण गुळाची लापशी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय इन्ग्रेडियंट लागते ते बघूया. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज जी लापशी मी बनवणार आहे ती आपण कुकरमध्ये फक्त 10 मिनिटात बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 3 चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे तो गव्हाचा दलिया जे आपल्याला रेडीमेड किराणा दुकानामध्ये भेटतं ते घेतलेलं आहे. तर मी ते मोजून 1 कप जो दलिया आहे तो घेतलेला आहे. तर इथे हा व्यवस्थित परतून द्यायचा आहे. याला परतवायला कमीत कमी 3 ते 4 मिनटं लागतात. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पूर्ण लालसर होईल तोपर्यंत हा परतायचा आहे. कलर चेंज होतो परतायला लागल्यानंतर. आणि त्यासाठी आता एक साईडला आपण पाणी गरम करून घेऊया. ज्या कपाने दलिया घेतला आहे त्याच कपाने 3 कप पाणी गरम करायला ठेवूया. तर हे बघा, जवळपास आता हा परतत आला आहे, लाल कलर आला आहे. तर यात थोडं थोडं जे गरम पाणी केलं आहे आपण ते टाकूया. एकदमच टाकलं तर हाताला वाफ लागते, तर थोडं थोडं करून टाकायचं. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता कुकर लावायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. बघा, मी 2 ते 3 शिट्ट्या काढल्यानंतर कसा मोकळा सुटसुटीत झाला आहे, अजिबात चिकट झालेला नाही, एकदम मोकळा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कलर पण छान आला आहे. मेन म्हणजे यात कलर वापरायची गरज नाही तुम्हाला. आपण यामध्ये आता 1 वाटी दलियासाठी मी इथे 1 वाटी किसलेला गूळ घेतलेला आहे. या गुळामुळे त्याला मस्त असा लाल कलर येतो. तर व्यवस्थित आता त्या दलियामध्ये आपण गूळ वितळून घेऊया, मिक्स करूया. हे बघा, व्यवस्थित बघा किती छान असा कलर आला आहे, नॅचरल कलर आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हे अगदी 2 मिनटं वाफी भरायला ठेवायचं. कुकरचं झाकण लावायचं नाही, फक्त वरून झाकून ठेवायचं. तर इथं तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही इथे थोडेसे तळून घेऊ शकता. मी ते काजू, बदाम आणि किशमिश घेतलेलं आहे, ते थोडंसं मंद आचेवरती तळून घेऊया. ते तळलेले काजू किशमिश आता मी यात मिक्स करणार आहे लापशीमध्ये. सगळे काढून घेतलेले आहे. त्यानंतर आता इथे खोबऱ्याचे काप मी घेतलेले आहे, जे मी लापशीमध्ये टाकणार आहे आणि थोडेसे गार्निशिंगसाठी वापरणार आहे. तर हे बघा, आता मी इथे जे खोबऱ्याचे काप आपण भाजून घेतलेले आहे ते पण टाकायचे आहे. आणि ते टाकल्यानंतर व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे.
ड्रायफ्रूट आहे ते एकजीव झाले पाहिजे, मिक्स करायचे व्यवस्थित. हे बघा, बिलकुल याचा गाळ होत नाही अजिबात, एकदम एक एक दाणा हा सुट्टा सुट्टा झालेला, एकदम मोकळा. तुम्ही बघू शकता व्यवस्थित ड्रायफ्रूट्स पण मिक्स झालेले आहे. आणि याच्यातला मेन इन्ग्रेडियंट म्हणजे वेलची पूड. या वेलची पूडने जो लापशीचा सुगंध आहे मस्त दरवळतो, खूप छान स्मेल आणि टेस्ट येते वेलची पूडमुळे. तर तुम्ही बघू शकता इथे अगदी कमी वेळेत मोजून 10 मिनिटात आपली गुळाची लापशी तयार झाली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.